मंडळी, सिनेमागृहात आम्ही आलेलो आहे. सूरज इन्फ्लुएन्सर इंस्टाग्राम स्टारचा zapuk zupuk कुठला सिनेमा आलाय तो पाहण्यासाठी. सर्वेश सरांना वाटत होतं थिएटर फुल्ल असेल आणि असं एकदम फुल्ल थिएटर आम्ही दोघं जण मिळून पिक्चर बघणार आहे. फुल्ल थिएटरमध्ये पिक्चर चालू व्हायला फक्त एक मिनिट बाकी आहे, दहाचा शो आहे आणि इतक्या फुल्ल थिएटरमध्ये आम्ही दोघं जण सिनेमा बघणार आहोत.
Goligat Suraj चव्हाणचा एक नवा कोरा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. मात्र प्रेक्षकांनी या चित्रपटाकडे पाठ फिरवली आहे. थिएटरमध्ये सगळ्या खुर्च्या रिकाम्याच पाहायला मिळतात. बिग बॉस विजेता suraj chavan याचा सिनेमा पडला आणि तो पडणारच होता. zapuk zupuk नावाच्या चित्रपटाची कमाई आहे चोवीस लाख रुपये. तर zapuk zupuk या सगळ्याचे सिनेमाला काही वेबसाईटच्या नुसार बजेट लागलं आहे पाच कोटी रुपयापर्यंत हे बजेट लावलंय. मात्र पहिल्या दिवशी चोवीस लाख, दुसऱ्या दिवशी सत्तावीस लाख अशा जवळपास अशी कमाई या चित्रपटानं केली आहे आणि मुश्किलीनं हा चित्रपट एखादे कोटी रुपये काढेल अशा पद्धतीचा अंदाज वर्तवला जातोय. गोलीगत सूरज चव्हाणचा हा चित्रपट का पडला, काय आहेत नेमकी कारण? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर एखादं रॉ टॅलेंट ज्यावेळेला तयार होतं त्यावेळेला ते रॉ टॅलेंट त्याला मजबूत करणं तितकंच महत्वाचं आहे. गोलीगत सूरज चव्हाणचा चित्रपट पडला तो पडणारच होता अशा पद्धतीचं विश्लेषण सुद्धा माध्यमांवरती खरं तर व्हायरल होतंय. एक अत्यंत गरीब कुटुंबातला मुलगा जेव्हा बिग बॉस मध्ये आला तेव्हा त्याचा निरागसपणा, त्याचा नैसर्गिक होता, ऑर्गॅनिक होता, त्या भोळेपणा, प्रामाणिकपणा या सगळ्या गोष्टी लोकांनी खरं तर ऍक्सेप्ट केल्या. त्याची मर्यादा, त्याची क्षमता आणि या सगळ्या गोष्टींच्या जीवावरती गोलीगत suraj chavan बिग बॉसचा हा शो जिंकला. त्याच्या वागण्यामध्ये अपरिपूर्णपणा होता, गोडवा होता, मर्म होता, एक वेगळं सौंदर्य लोकांना जाणवलं आणि या सगळ्या गोष्टींच्या जीवावरती कुठं ना कुठं तरी चित्रपट करायचं ठरवलं गेलं. निर्मात्यांना हे क्रॅश करायचं होतं, मात्र सूरजकडं असलेलं कल्चर कॅपिटल रियालिटी शो मध्ये आकर्षण ठरलं असलं तरी त्याला घेऊन सिनेमा करणं खरं तर ही अतिघाई झाली म्हणावी लागेल. गोलीगत सूरज चव्हाणवरती काम करणं गरजेचं होतं, त्याला बाकीच्या गोष्टी इतरही गोष्टींमध्ये पारंगत करणं गरजेचं होतं. या रॉ टॅलेंटला कुठं ना कुठं तरी चांगलं शिकवणं गरजेचं होतं. त्याच्या बोली भाषेवरती काम करणं, त्याच्या वागण्यामध्ये वेगळेपणा या सगळ्या गोष्टी आणणं गरजेचं होतं आणि त्यानंतर चित्रपट खरं तर माध्यमांमध्ये आला असता तर लोकांनी त्याला स्वीकारलं सुद्धा असतं. गोलीगत सूरज चव्हाणचा चित्रपट पडला का? गोलीगत सूरज चव्हाणच्या या चित्रपटाकडे लोकांनी पाठ का फिरवली? म्हणजे एकेकाळी बिग बॉसच्या घरामध्ये suraj chavan असताना त्याच्या व्हिडिओला करोडो मध्ये लाईक असायच्या. लोकांनी गोलीगत सूरज चव्हाणला डोक्यावरती घेतलं होतं, त्याचं ते नॅचरल टॅलेंट खरं तर लोकांनी घेतलं होतं. मात्र याच नॅचरल टॅलेंटला कुठंतरी आता बिझनेस बनवून विकवण्याचा ज्यावेळेला प्रयत्न झाला त्यावेळेला हा प्रयत्न फ्लॉप ठरला आणि गोलीगत सूरज चव्हाणचा zapuk zupuk हा चित्रपट खरं तर फ्लॉप होण्याच्या मार्गावरती सध्या तरी पाहायला मिळतोय. सूरजनं बिग बॉस जिंकून त्याच्या गोष्टीतल्या नायकाला न्याय दिला होता, त्याची वाटचाल पुढे व्हायला हवी होती. एखादा सहा महिन्याचा ग्रुमिंग क्लास, थोडंसं व्यावहारिक सफोस्टिकेशन, भाषेच्या उच्चारासाठी तज्ज्ञ डॉक्टर बरोबर भेटीगाठी झाल्या असत्या तर योग्य होतं. पण गोलीगत सूरज चव्हाणचा जिथून प्रवास सुरू झाला तिथंच त्याला नेऊन सोडलं आणि म्हणूनच गोलीगत सूरज चव्हाणचा चित्रपट पडणारच होता आणि ते पडताना कुठंतरी पाहायला मिळतंय. मंडळी, तुमची मतं काय आहेत गोलीगत सूरज चव्हाणच्या या zapuk zupuk चित्रपटाविषयी? तुमची मतं नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.